एक जण म्हणताय कमेंटमध्ये काम कर काम कर, नुसती हुदळत राहती का तू, नुसते व्हिडिओज काढत राहती, घरचे काम धंदे करत जायत. अरे बाबा, माझ्या घरचं काम मीच करणार ना का? तू काय तू तुही माय बहिणी ती त्या घरचं कोणी येते आणि काम करून जाते माझ्या घरी होय? आमच्या घरी काय नोकर बिवकर नाहीत लावलेले, आमचं काम आम्हीच करतो. तर आता बघू शकता इकडे आहे बघा, इकडे उकरलं होतं, इकडे हे लावलंय, सिमेंट लावलंय आणि काही ना काहीतरी काम चालूच राहतंय. असं नाही की मी काम नाही करत. लोकायला कसं आहे माहिती आहे का, उचलली जीभ लावली टाळाला, काही नाही, काही पण आपलं बोलायचं आहे. बघा इथं सिमेंट लावले आणि काय झाले माहिती आहे का, घुशीनं एवढं परेशान केले भावना बहिणो. हे बघा आता इकडं तिकडं लावून घेतलं ना, घुश्या तिकडं लागल्या होत्या. तुम्हाला काय सांगू, लय घुशी लागली होती, सरळ उकरलं होतं. तिकडं गोबा करून घेतला, त्या गोब्याला 1000 ते 1,500 2,000 रुपये गेले त्या गोब्याला, माहिती आहे का. आता इकडं सुरू केले. हे बघा आता मी काय केले, हे झालं झाडलंय, हे बघा कचरा बाजूला काढलाय, काट्या बाजूला काढल्या आणि इथे सिमेंट लावले. हे बघा दिसतंय का तुम्हाला? कारण की ना ही इथं मी दोन म्हणजे असे टाकले होते मिरच्याचे, हे टाकलं होतं, बी टाकलं होतं, मिरच्या निसल्या होत्या ना मसाल्यासाठी, तर मिरच्याचं बी टाकलं होतं, ते आलं. आणि हे केळीचं झाड आहे, त्या दादाने आपल्या वावराला दादा नाही का त्यांनी केळीचं रोप दिलं होतं, ते डुकराने खाऊन घेतलं होतं सर, थोडं राहिलं होतं एवढं एवढं, पण ते आलं. आता इथं उकरलंय घुशेने. वाव पाखोळी बघा ना किती सुंदर आहे. तर असं काही झालंय आता या घुश्या अशा लागल्यात, तुम्हाला काय सांगू भावना बहिणी, लय घुश्या लागल्यात. आता हे इथलं काढलंय मी आणि म्हणलं चला इथलं काढून सही ना. आता इथं साफसूफ केलंय, आता एवढ्यात सिमेंट लावून घेतलं इथं सांगा. आणि काही ना काही काम असतेच, असं नसते की नाही करत म्हणून मी काम नुसते हुदळत नसते लोकाला काय होय भावना बहिण, अशा काही गोष्टीत. तर काही जण कमेंट पण टाकतात की संगीतताई तुम्ही घर कधी बांधणार आहात? हे घर बघून सही ना, हे मोठाल्या बिल्डिंग आपल्या नाहीत रे बाबा नव्हते बिल्डिंग, ते बिल्डिंग पाहून सैना म्हणतात की संगीतताई घर कधी बांधणार, घर कधी बांधणार. तर बांधू होय, जेव्हा बांधायचं तेव्हा होय. पैसे असले तर माणूस बांधीन ना, नसले तर काय करणार होय सांगा, मजबूर असते माणूस पण. ते म्हणजे ना पैशाचं आणि पाण्याचं सोंग नाही घेता येत, वरून कबूतर हागायचे होय, घेता येते का सांगा भावना बहिण, अशा काही गोष्टी. मग काय करावं तर त्या घरासाठी काय चोऱ्या करावा तर होय. आणि असं नाही ना की नाही म्हणून आपलं हाय, आपलं जे काय होय ना भावना म्हणून आपण त्याच्यात खुश होत होय. आणि सगळ्याच वाटतंय की आपल्याला पण घर असावा मोठं चांगलं बिल्डिंग आपल्याला पण असावा, बँक बॅलन्स गाड्या असावा, असतंय वाटतंय ना. पण आता माणूस पैशाने मजबूर असते ना, गरिबांनी काय करायचं सांगा ना भावना बहिण. टाका मग एक कमेंट, तुम्हाला काय वाटतंय हे मला.